श्रीमंत असणं आणि श्रीमंत दिसणं यामध्ये खूप फरक असतो. आपल्याकडे आलेला पैसा आपण कसा वापरतो यावर आपण श्रीमंत होणार की कर्जबाजारी होणार हे ठरत असतं. आपण एखादी वस्तू खरेदी करताना ती आपल्या गरजेसाठी खरेदी करतोय की हौस म्हणून खरेदी करतोय याचा विचार केला पाहिजे. आपण वस्तू खरेदी करताना ती वस्तू आपल्यासाठी Assets असणार आहे की लायबिलिटी असणार आहे याचाही विचार आपण केला पाहिजे. Assets आणि Liabilities म्हणजे नक्की काय हे अगदी थोडक्यात सांगतो. Assets म्हणजे अशा वस्तू ज्या आपल्या संपत्तीमध्ये भर घालतात किंवा त्या वस्तूमुळे आपल्याला सारखा खर्च करावा लागत नाही. उदाहरणार्थ, तुमच्याकडे पैसे असतील आणि तुम्ही त्या पैशातून जमीन विकत घेतली किंवा सोने विकत घेतले किंवा कुठेतरी गुंतवणूक केली किंवा अशी कोणतीही वस्तू खरेदी केली की जिचा उपयोग तुम्ही अजून पैसे कमावण्यासाठी करू शकता, तर तिला तुम्ही Assets म्हणू शकता. Liabilities म्हणजे अशा वस्तू खरेदी करणं की ज्यामुळे तुम्हाला सारखा काही ना काहीतरी खर्च करावा लागतो. त्या वस्तूंमुळे तुमची संपत्ती तर वाढत नाहीच, उलट कमी होते. उदाहरणार्थ गाडी. जर तुम्ही कार खरेदी केली तर तिचा मेंटेनन्सचा खर्च करावा लागतो. ती गाडी चालवण्यासाठी तुम्हाला गाडीत पेट्रोल टाकावं लागतं आणि तो खर्च नेहमी होत राहतो. त्यामुळे तुम्ही गाडीला लायबिलिटी म्हणू शकता. Assets तर आपण विकत घेतले पाहिजेत, पैशाची गुंतवणूक केलीच पाहिजे. पण मग कार कधीच घ्यायची नाही का? किंवा लायबिलिटी वाटणाऱ्या वस्तू कधीच घ्यायच्या नाहीत का? घ्यायच्या, पण त्या घेताना आपली गरज आणि हौस यांचा विचार करायचा. समजा तुम्हाला नियमित प्रवास करावा लागतो आणि स्वतःची गाडी असणे गरजेचेच आहे, तर अशा वेळी गाडी घेताना आपली गरज भागेल अशी गाडी विकत घेतली पाहिजे आणि हौस म्हणून महागडी गाडी खरेदी करणं टाळलं पाहिजे.